केलं, केलं.
तर या पद्धतीनं शेतकऱ्याची अक्कल काढणारी मावशी मात्र अजून इथं नोकरीला आली नाही. कायद्यानुसार तिला 9:45 वाजता येणं आवश्यक होतं. आता किती वाजले पोरो? 10 वाजून 5 मिनिटं झाले. आणि ही अवस्था इथलीच नाही. हे जे कार्यालय आहे, वरी दाखवा एकदा बोर्ड, तहसील कार्यालय मुदखेड. आणि मुदखेड या कार्यालयामुळं पूर्ण महाराष्ट्र बदनाम झाला. या कार्यालयामुळं मुख्यमंत्र्याच्या कामकाजावर, कार्यपद्धतीवर प्रश्न निर्माण झाले. आणि महाराष्ट्रातले जे कर्मचारी येतात ते या पद्धतीनं एखाद्या राजाच्या घरून आल्यासारखे. आणि दुसऱ्या बाजूनं तिथं अमरावतीमध्ये या लोकांवर एक सामान्य माणूस म्हणून, पोरं या रे इकडं, काय भिऊ नका, या, या इकडं, या, या. कसं हे आपला जीव घेणार? ते सामान्य माणूस वैताग म्हणून बोलणार आहे की नाही? वासरीचा काय नाव होतं आपल्या?
साईनाथ खनसोळे.
साईनाथ पाटलाचा वैताग कुठं चूक होता? काय म्हणतोय ते हरामखोर अधिकारी मलिदा खातायत. कायदा आहे इथं तर तुम्ही नोकरीला का आले नाहीत? आणि याला आता जिल्हाधिकारी काय दंड देणार आता? काय सगळेच एका लाईनीतले येतं काय? आणि दुसऱ्या बाजूला यवतमाळमध्ये जे पोरग या अधिकाऱ्यावर, या ब्युरोक्रासीवर आवाज उठवतंय, त्याच्यावर मात्र देशद्रोहाचा गुन्हा दाखल केलाय रासुका. का तर तुम्ही मला ते प्रश्न विचारताय म्हणून. त्याला कायदा आहे, मग इथं कायदा कुठं गेला? आणि हे व्हिडिओ काढण्याच्या पूर्वी आम्ही या तहसील ऑफिसमधल्या सगळ्या कार्यालयाचे फोटो घेतले GPSद्वारे, सगळे लॉक होतं. आणि विशेष करून इथले जे तहसीलदार आहेत आनंद देऊळगावकर, कधीच कोणाचा फोन उचलत नाहीत. का कुणास ठाऊक, मंत्रालयातून त्याची सेटिंग आहे, माहीत नाही. आताही आम्ही फोन केला असता पण त्याचा फोन स्विच ऑफ असतो. विशेष गोष्ट, त्याच तहसीलदारानं, काय नाव त्या तुमच्या सातबाराच्या गट नंबरचं? बारडमध्ये 672 काय 73 गट नंबरमध्ये जे 100 वर्षाची सामायिक विहीर आहे, त्या अंजली बार्शीकर नावाच्या पोरीनं, जी तलाठी आहे, तिनं दोन साक्षीदाराच्या आधारे, तेही खोट्या, त्या शेतावर न जाता आणि ते एका बाईच्या नावानं करून दिली. आता 100 वर्ष ज्याचा हक्क आहे ते खुनं एकूण एकाचे केल्याशिवाय राहतात काय? आणि आनंद देऊळगावकर म्हणतात की ते कायद्यानुसार झालंय. वास्तविक दोन पैकी एक जे आमदूरकर नावाचं पोरगं होतं, ते पोरगं तलाट्याला पैसे घेऊन मदत करायचं सात लिहून लागायला, त्यानं लिहून दिलं, बाबा या गावातल्या भानगडीत मला पडायचं नाही आणि हे खोटं आहे आणि मॅडमनं मी जबरदस्ती सही घेतली, लिहून दिलंय बाजाबता. तरी तहसीलदार त्यानं आपली साक्ष काढून घेतली, तरी तहसीलदार म्हणतात की कायदेशीर झालं. आणि त्याच्यानंतर उपविभागीय अधिकारी तेच बोलतात. कोण नाव आहे त्याचं उपविभागीय अधिकाऱ्याचं?
मगर शेट्टी साहेब.
शेट्टे.
मगर शेट्टी.
मगद शेट्टे भोकर उपविभागीय अधिकाऱ्याकडे यायच्या विरुद्ध आम्ही गेलो. त्यानं तब्बल 1 जानेवारीला आम्ही अर्ज दाखल केला होता, आत्ता निकाल दिलाय आणि ते नियमानुसार झालंय. अरे काय धंदा झालाय तुम्हाला, याच्यासाठीच बसिलय काय? आणि तुम्हाला त्या वासरीच्या साईनाथ पाटलानं तुमच्यावर काढलेला राग कोणता चुकीचा आहे? आता किती वाजले? 10 वाजून 10 मिनिटं झाले. या देशात कायदा आहे की नाही? सामान्य जनतेनं येऊन इथं बसावं. आणि हे बघा लॉक अजून, ते कुत्र्याचे पिल्ले आमच्या गलक्याला सुद्धा भिवून गेले नाहीत. दुसरी गोष्ट, इथं जे पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशनचा इथला रखवालदार इथं नाही. साहेब, तुम्ही काय ऑफिसचे माणसं आहे काय? हे आपले माणसं आहेत, आमचे अर्धापूर तालुक्याचे संजय धोंडगे साहेब. या महाराष्ट्राला अखेरला कोण वाचवणार आहे? ज्या अधिकाऱ्याच्या आणि ज्या कर्मचाऱ्याच्या जीवावर प्रशासन चालतंय आणि त्याच्या जीवावर मुख्यमंत्री झोपतोय तिथं बसून, हे मग अधिकारी इथं व्यवस्था निर्माण करतील. कोणतं नरिमन पॉईंट, काय काय त्याच्या बंगल्याचं नाव राहते, वर्षा बंगल्यावर. साहेब, झोपीतून उठा तुम्ही, लावा आमच्या राहुल कर्डिलेला फोन. हे अर्धा मुदखेड फक्त नांदेडपासून 16 काय 17 किलोमीटरवरलं कार्यालय अशा पद्धतीत चालतंय. किनवट 150 किलोमीटरवर आहे. या अधिकाऱ्यानं इतका वैताग आणलाय, नांदेडात रस्त्याने चालू देण्यात बेधडक अंगावर गाडी घालालेत.
सर्वच कर्मचारी नांदेड.
आणि नांदेडचे रस्ते आहे ना जाम करून टाकलेत. कोणताही कर्मचारी नांदेडात घर बांधतो, काय पुरलंय काय नांदेडात तू? इथं काय मुदखेड काय डसालय का तुला? आणि ह्या सगळ्या समस्या निर्माण करणारी ही लोक, अजून वरून कायदा दाखवणारी हीच. काय बाबा, या देशात काय न्याय उरलाय की नाही? जनतेनं ही गुलामी स्वीकारली पाहिजे का? बा दादा, ये तू, ये इकडं. हे रोज ये ये ये, तुला काय विचारायचं? ये, भिवू नको रे, ये रे. जलम गेला भिवून भिवून. हे रोजे कार्यालय असंच उघडतंय काय? काय अवस्था? टाइम आहे की नाही? कायदा आहे की नाही? कायदा फक्त जनतेलाच आहे काय? आणि लोक जनता म्हणून कोणी लघुशंका करताना चुकला तर त्याला फाईन जेलपर्यंत. काय पद्धत झाली? आणि हीच लोक अजून येऊन फाईन करणार.
आम्ही हे सगळं गाऱ्हाणं जनतेपुढे मांडतोय, कारण जनता जी मालक आहे आणि जनतेला आम्ही खबरदार करतो, तुम्ही पैसे घेऊन मतदान करायचं नाही, ते भले कोणताही बालखान असू द्या, तुम्हाला कळत नसेल तर मतदान करू नका. तुम्ही मतदान करायला म्हणजे तुम्हाला ते मान्य आहे ही सगळी सिस्टीम. आणि मग ते थाटानं पुढे चलेत, आबा आम्हाला इतक्या लोकांना मतदान दिलं म्हणून. आणि तुम्ही पैसे घेऊन मतदान करताय, तुमच्या सगळं दुसऱ्याला फाशीला लावताय, ते पोरगं गेलं फाशीला. आणि इथं आता कळतंय की या देशातली लोकशाही आणि या देशातले संविधानिक अधिकार किती तकलादू होतं. त्याला वाटलं, आम्हालाही वाटतंय की बाबा या देशात लोकशाही आहे, कायदा आहे, संविधानिक अधिकार आहेत, म्हणून आम्ही यायला प्रश्न विचारतोय. आणि त्याच पद्धतीनं जर होणार असेल तर कसं व्हायचं? आणि एक आता आपण फेटका मारू. आताही, आता किती वाजले?
11 मिनिटं.
10 वाजून 11 मिनिटं झाले. आम्ही तुमचा वेळ घेतो जरासा, कारण आम्हाला चालत जावं लागणार आहे, इथून गेट बंद आहे. आणि
सर.
होती त्या दिवशी त्या पोराला म्हणत होती, याला अक्कल आहे काय? मावशी कोठे आहे? आणि तिची अक्कल कोठे आहे? चला तिकडं. आम्हाला पोट आहे, आम्ही आमचं पोरग जीव तोडून बोलत होतं. ही पद्धत आहे काय? पैसे मिळतात. चला, बरोबर.